नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24-25 तारखेला ठाण्याला कोर्स ठेवला आहे. कोर्सची जागा स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज आहे 15 तारीख. आता रिझल्ट जवळजवळ बंद होतील. ज्या ज्या कंपन्या नवीन लिस्टिंग झालं आहे त्यांना उशिरा रिझल्ट देण्यासाठी परवानगी असते, त्यांचे रिझल्ट येतील किंवा ज्या कंपन्यांनी परवानगी मागितली आहे की काही कारणास्तव आम्हाला रिझल्ट द्यायला उशीर होतो आहे, अशा कंपन्यांचे रिझल्ट 15 तारखेनंतर लागतात. नाहीतर बहुतेक 99% कंपन्यांचे रिझल्ट या 45 दिवसात होऊन जातात. 1 जुलै ते 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत असे 45 दिवस या रिझल्टसाठी मिळतात. हिंदुस्तान युनिलिव्हरनी आंध्र प्रदेश सरकारबरोबर ते बोलणी करतायत. त्यांना पाम ऑइल प्रोडक्शनसाठी आंध्र प्रदेश सरकारबरोबर कोलॅबोरेशन करायचं आहे. ग्लेनमार्क फार्मा फायद्यातून तोट्यात गेली आहे. त्यांना 185 कोटी फायदा झाला होता, त्याच्या जागी आता 449 कोटी तोटा झाला आहे. NMDCचा रिझल्ट चांगला आला आहे. NMDCने 5 रुपये 75 पैसे एवढा डिव्हिडंडसुद्धा दिला आहे. उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँकेचा उत्कर्ष फायनान्स होल्डिंग जी आहे त्या होल्डिंग कंपनीबरोबर मर्जर करावं का याचा विचार करण्यासाठी बैठक आहे.
जपान कदाचित अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचे निर्णय घेईल असं वाटलं होतं. त्यांनी जो इन्सेंटिव्ह दिला होता ते इन्सेंटिव्ह काढून घेतील की काय अशी शक्यता वाटत होती, पण ती शक्यता आता मावळली आहे. कारण जपानचा जो GDP होता तो -2.9वरनं -0.4% एवढा आलाय. 1.4% येईल अशी अपेक्षा होती, पण तसं मात्र घडलं नाही आहे. अमेरिकेत क्रूडचा साठा वाढलाय, त्यामुळे क्रूड 81च्या स्तराला आलाय, नाहीतर 83पर्यंत पोचलं होतं. हे आपल्या दृष्टीने चांगलं आहे. पण बॉन्ड यील्ड वाढलाय, 4.23 झालाय. तर आपण बघतोय की फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्रीसुद्धा वाढली, त्यामुळे 3,929 कोटीची फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री दिसते. बॉन्ड यील्ड 4.23, क्रूड 81.25, तर डॉलर इंडेक्स 104.68. डॉलर इंडेक्स वाढू लागला की मेटलचे शेअर पडतात आणि बॉन्ड यील्ड वाढू लागलं की फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री अधिक प्रमाणात सुरू होते. एनव्हिडियाचा रिझल्ट खूप सुंदर आला आणि त्यांनी अल्फाबेटला सुद्धा मागं टाकलं. एनव्हिडियाची मार्केट कॅप खूप वाढली. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 2,897 कोटींची आणि फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 3,929 कोटीची. जपानने सांगितलं की इन्फ्लेशन त्यांच्याकडे वाढल्यामुळे मालाला मागणी कमी झाली, मालाला मागणी कमी झाली म्हणून उत्पादन कमी केलं, उत्पादन कमी केलं म्हणून GDP कमी झालं. ग्लेनमार्क लाईफ ग्लेनमार्क लाईफमध्ये निर्मानी हिस्सा घेतलाय, तर निर्मानी ओपन ऑफर आणली आहे 631 रुपये 20 पैशांनी आणि ओपन ऑफरच्या माध्यमातून निर्मा ग्लेनमार्क लाईफमध्ये 17% हिस्सा घेणार आहे असं त्यांच्या व्यवस्थापनाने सांगितलं आहे. आज कोणते शेअर तेजीत राहतील? तर ज्या तुटफूट छोट्या छोट्या बातम्या आहेत त्याच्यावर आधारलेले शेअर्स आहेत. फक्त वेदांताच्या बाबतीत जो तामिळनाडूमध्ये Tuticorin plant smelter copper smelter plant जर कोर्टाने निर्णय दिला तर सुरू होईल, ही एक मोठी बातमी. आणि पेटीएमच्या बाबतीत ते फेटाळून लावत होते की ईडीची काही कार्यवाही सुरू नाही आहे, कारवाई सुरू नाही आहे, पण आज त्यांनी कबूल केलं आहे की ईडीकडून त्यांना नोटिसा मिळत आहे. तेजीमध्ये KEC International, Vedanta, HPL Electric, Bhel, Muthoot Finance, Wipro, Infosys, ICICI Bank, NMDC result चांगला आहे म्हणून, KDDL यांचे रिझल्ट चांगला आहे, प्रॉफिट, मार्जिन, रेव्हेन्यू सगळं वाढलं आहे. Gujarat State Petronet, Muthoot Finance result चांगले आहे. Federal Bank, Mahindra and Mahindra याचं टार्गेट CLSAनी वाढवलं आहे. Asian Paint, Pfizer, Aditya Birla Fashion Retail, झोमॅटोचं सुद्धा टार्गेट 227 केलं आहे म्हणून मी झोमॅटो दिला आहे. साकुमा हे मक्याच्या व्यवसायात उतरत आहेत. भारत ॲग्री फर्टिलायझर आणि realty, West Coast Paper, Axicare, Narayana Hrudayalaya, Gujarat Ambuja Export, L&T take, यात्रा, हिंदुस्तान झिंक हे हिस्सा विक्रीच्या संदर्भात GQG बरोबर त्यांची बोलणी चालू आहे. मेदांतामध्ये काल 1315 रुपयांनी लार्ज ट्रेड झालाय आणि फायझर हे सगळे शेअर तेजीत. आता मंदीत कुठले शेअर राहतील तर ज्याचे रिझल्ट खराब आले ते मंदीत राहू शकते. तेजीत तुम्ही कंटेनर कॉर्पोरेशनचा सुद्धा विचार करू शकता, कारण CCBL बरोबरचा जो करार होता तो 7 एप्रिल 2027 पर्यंत वाढवण्यात आला आहे. मंदीमध्ये कंटेनर कॉर्पोरेशन तुम्ही तेजीत विचारात घ्या. आता आपण मंदीमध्ये कुठले शेअर राहतील तर Crompton consumer, NFL, Glenmark, Dishman, Alembic आणि पेटीएम हे शेअर मंदीत राहतील. PCR 0.98वरनं 1.23 एवढा वाढला आहे, पण निवडणुका होईपर्यंत जपून ट्रेड करा. मार्केट खूप व्होलटाईल राहील, एक दिवस मंदी तर एक दिवस तेजी, त्यामुळे जपून ट्रेड करा, वेळोवेळी प्रॉफिट बुक करा आणि इंट्राडेच्या ऐवजी पोझिशनल ट्रेड घ्या, म्हणजे नुकसानीपासून बचाव होईल. नमस्ते.